नमस्कार, मी Vijaya Waman. शरद पवार मावळ विधानसभा मतदारसंघात आले. पवारांनी बोलवलेल्या बैठकीला बोटावर मोजण्या इतकेच पदाधिकारी कार्यकर्ते जमले होते. एवढेच कार्यकर्ते का जमले असा प्रश्न विचारताच कार्यकर्ते म्हणाले, साहेब, आमदारांची दहशत इतकी आहे की त्यांनी कार्यकर्त्यांना धमकी दिली, जर कोणी बैठकीला गेलं तर पहा. शरद पवार यांनीही मागचा पुढचा विचार न करता असंच घडलं असेल असा विचार करत सुनील अण्णा शेळके यांच्यावर शरसंधान साधले. आपण असे काही केलंच नाही म्हणून त्यावर प्रत्युत्तर म्हणून शेळके यांनी सुद्धा असा एक पदाधिकारी कार्यकर्ता दाखवा की जो म्हणेल की मी त्याला धमकावलं, तसं जर दिसलं तर मी राजकारण सोडेल. या भाषेत कर नाही त्याला डर कशाला या हिशोबाने सुनील अण्णा शेळके त्यावेळी वागले. खरं तर इथून सुरुवात झाली की सुनील अण्णा शेळके यांना मावळमध्ये धक्का बसू शकतो असं म्हणण्याची. पण मग खरंच असं होऊ शकतं का? यासाठी त्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील लोकांशी आम्ही चर्चा केली. चर्चेअंती मावळातून एकच गोष्ट बाहेर पडली, ती म्हणजे या मतदारसंघात पक्ष किंवा नेता चालत नाही, तर या ठिकाणी फक्त आमदार चालतो. म्हणजेच थोडक्यात काय तर सुनील अण्णा शेळके यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये मावळमध्ये इतकं पेरून ठेवलंय की लोक फक्त कामाचा माणूस बघतात. वरच्या लेवलवर राजकारणात काय घडतंय हे पाहण्यासाठी सुनील अण्णा शेळके यांच्या मतदारसंघातील मतदारांना तरी वेळ नाहीये. लोकांशी आम्ही बातचीत केली त्यावेळी लोकांच्या मते अजित पवार यांच्यासोबत सुनील अण्णा शेळके गेले म्हणून जर ते वाईट असतील तर मग याआधी शरद पवार कुणाकुणासोबत गेलेत? ज्या काँग्रेसनं त्यांना पक्षातून बाहेर काढलं होतं त्याच काँग्रेस पक्षासोबत ते पुन्हा सत्तेत जाऊन बसले. मग अर्थात हे तर त्यांचे चेलेच. असो, मावळ विधानसभा मतदारसंघाचे गणित कसे आहे, या ठिकाणी विरोधी उमेदवार कोण असू शकतो, विरोधी उमेदवाराची ताकद किती आहे यावर आपण विश्लेषण करणार आहोत. मावळ विधानसभा मतदारसंघ तसा भाजपचा बालेकिल्ला राहिला. पंचवीस वर्ष हा किल्ला भेदणं कुणालाही जमलं नाही. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा सुपडा साफ या विधानसभा मतदारसंघात झालेला होता. मात्र तब्बल पंचवीस वर्षांनंतर सुनील अण्णा शेळके यांच्या रूपानं राष्ट्रवादीला मावळमध्ये उभारी मिळाली. अर्थात या मतदारसंघात शरद पवार यांचा विषय नव्हताच. त्यामुळे सुनील अण्णा शेळके हे स्वतःच्याच कार्यकर्तृत्वावर या ठिकाणी निवडून आलेले आहेत असं स्वतः त्यांच्या मतदारसंघातील लोक सांगतात. एवढंच काय तर त्यांनी राष्ट्रवादीकडे उमेदवारी न मागता त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपकडून बाळा भेगडे हे मैदानात होते. सुनील शेळके यांनी राज्यमंत्री असलेल्या बाळा भेगडे यांचा त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस मतांनी पराभव केला होता. आता इथे मतांचं समीकरण कसं आहे ते समजून घेऊयात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मावळ विधानसभा मतदारसंघातून बारणे यांना चौऱ्याण्णव हजार आठशे मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना एकोणनव्वद हजार आठशे पासष्ट मतं मिळाली.
त्यामुळे मावळामध्ये दोन्ही आघाड्या मजबूत असल्याचं दिसलं. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भाजपातून राष्ट्रवादीत आलेले सुनील शेळके हे आमदार झाले आणि त्यांनी राज्यमंत्री बाळा भेगडे यांना पराभूत करत पंचवीस वर्षांचा भाजपचा बालेकिल्ला भेदला. तेव्हापासून तर आतापर्यंत सुनील अण्णा शेळके यांची मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रभर क्रेज कायम आहे. आज घडीला सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात बाळा भेगडे, रवींद्र भेगडे, नितीन मराठे, सुरेखा जाधव, रवी भेगडे यांची नावं इच्छुक आहेत. मात्र ही इच्छुक मंडळी जरी समोर येत असली तरी महाविकास आघाडीच्या गोटातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ यांच्याही नावाची चर्चा होताना दिसते. आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत तिढा निर्माण होण्याची शक्यता, बाळा भेगडे हे पुन्हा कामाला लागल्याची सुद्धा चर्चा आहे. सांगली पॅटर्न मावळात घडणार असं भेगडे सांगत असले तरी आम्हाला ग्राउंड रियालिटी मात्र शेळके पॅटर्नच्याच बाजूने दिसली. महायुतीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल अशी भूमिका बाळा भेगडे यांनी घेतली असली तरी सहजासहजी ते मतदारसंघातून पाय मागे घेणार नाही, म्हणूनच सांगली पॅटर्नचा त्यांनी पुनरुच्चार केला. आता मावळ विधानसभा मतदारसंघातील प्रश्न कोणते आहेत यावर नजर टाकूया. आंदर मावळ येथे विजेच्या समस्येसाठी नवीन ट्रान्सफॉर्मर स्थापित करणे ही एक समस्या असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. नाणेगाव मावळ या ठिकाणी पाण्याची समस्या असल्याची माहिती समोर आली आहे, तर लोणावळा खंडाळा या ठिकाणी वाहतूक समस्या असल्याची माहिती समोर आहे. एकंदरीत काय सगळ्या या मतदारसंघाचा अभ्यास केला तर गेल्या पाच वर्षात सुनील अण्णा शेळके यांनी मोठ्या प्रमाणावरती मावळमध्ये विकास कामांचं जाळं पेरलंय आणि त्यामुळे लोकांसोबत चर्चा केल्यानंतर आमच्या हाताशी मतदारसंघातील खाली दोन ते तीन समस्या हाती लागल्या. आता पाहूया सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात उभं राहण्यासाठी जे इच्छुक उमेदवार तयारी करतायत त्यांची हिस्ट्री काय. दोन हजार एकोणवीस ला सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात लढलेले बाळा भेगडे यांना श्रीरंग बारणे हेच फटका देऊ शकतात. त्याला कारण म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला बाळा भेगडे यांनीच मतदारसंघातून विरोध केल्यामुळे त्यांच्यातील मतभेद चव्हाट्यावर आले होते. तर काही दिवसांपूर्वी सुनील शेळके यांनी बाळा भेगडे यांच्यावर जमिनीच्या वादातून टीका केली होती. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवल्याचा आरोप हा सुनील अण्णा शेळके यांनी बाळा भेगडे यांच्यावर केला होता. बाळा भेगडे यांच्यानंतर सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात मैदानात येऊ शकतात असे इच्छुक उमेदवार आहेत बापूसाहेब भेगडे. बापूसाहेब भेगडे यांच्यावर तळेगाव दाभाडे नगर परिषदेत एका महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ गेल्या काही दिवसांपूर्वी समोर आला होता. महिलांसोबत असभ्य वर्तन करणारे बापूसाहेब भेगडे यांचं लक्षण एका सुशिक्षित व्यक्तीचं नाही असंच मतदारसंघातील लोक त्यावेळी म्हटले होते आणि त्यावेळी बापूसाहेब भेगडे यांच्यावरती टीकाही झाल्या होत्या. त्यासोबतच बापूसाहेब भेगडे हे निवडणुकीच्या तोंडावर ऍक्टिव्ह होतात आणि त्यानंतर पाच वर्ष मतदारसंघातून गायब राहतात अशीही माहिती मावळमधून समोर आलेली आहे.
त्यानंतर अटीतटीच्या लढतीत पुढचा पैलवान जो मैदानात असू शकतो त्यांचं नाव आहे रवी भेगडे. अनेक वर्ष भाजपशी एकनिष्ठ राहिलेले रवी भेगडे आता नेमकी काय भूमिका घेतात हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण आजच्या डेटला रवी भेगडे सुद्धा बापूसाहेब भेगडे आणि बाळा भेगडे यांच्याच बरोबरीचे सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधातील उमेदवार असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र एक गोष्ट खरी, ज्यावेळी आम्ही मावळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे गाव किंवा जो काही हायवे लगतचा परिसर आहे तिथे लोकांशी बोललो, त्यावेळी त्या लोकांचं मत इतकंच आहे की आम्ही पाच वर्षात सुनील अण्णा शेळके यांच्यासारखा माणूस पाहिला नाही. आमदार हा शंभर टक्के कामाचा आहे. त्यामुळे व्हय हो, आमदार कामाचा आहे का या सिरीजमध्ये नेमकी लोकांच्या काय मावळमधून प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याही तुम्ही पाहू शकता. दरम्यान आता या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, सुनील अण्णा शेळके हे मावळमध्ये त्यांचाच पॅटर्न रन करतील का की आणखी काही वेगळी गणितं बसू शकतात? भेगडे जरी म्हणत असले की सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती मावळात होईल, मात्र ग्राउंड रियालिटी हेच सांगते की मावळमध्ये आजच्या डेटला तरी शेळके पॅटर्नच चालतो. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.